Shri Swami Samarth. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे, आपली नवरात्री चालू आहे आणि शारदीय नवरात्रीमध्ये आपल्याला देवी आईची ओटी भरायची असते, आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची असते. तर ओटी भरत असताना आपण कुठल्या कुठल्या वस्तू आपण ओटीमध्ये घ्यायच्या आहेत, तसेच ओटी का भरावी आणि ओटी आपण भरत असताना ती कशा पद्धतीने योग्य पद्धतीने आपण भरायची असते, आपल्याला मंत्र म्हणायचा असतो, तो मंत्र देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला सांगेल की नवरात्र जो उत्सव असतो किंवा नवरात्र ज्या ह्या चालत असतात आपल्या, तर नवरात्र असा कालावधी असतो की आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला सेवा करायची एक संधी मिळत असते आणि त्यामधला एक मुख्य जी सेवा जी असते ती म्हणजे ओटी भरणे. आता ओटी आपण का भरत असतो? ओटी भरल्याने तुम्हाला सांगेल बऱ्याचशा ज्या गोष्टी असतात, जुन्या काळात जर आपल्या घरातील लोकांनी नवस वगैरे केलेलं असतात आणि ते जर आपण विसरलो द्यायची किंवा आठवण नसेल तर आपण ओटी भरण्याची जी सेवा देवी आईची करत असतो त्यामध्ये आपल्याला देवी आई फलप्राप्तीही देत असते. म्हणून ओटी भरायला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच तुम्हाला सांगेल ओटी म्हणजे काय बघा, आपल्या पूर्वीच्या काळी आपल्या आईकडे जर आपण गेलो, माहेरी गेलं तर बघा ओटी भरली जायची. तसेच सासरी सुद्धा आपण जेव्हा माहेरी जायला निघायचो, नवीन नवरी जर असती तिथे सुद्धा ओटी भरली जायची. म्हणजे सौभाग्यवती महिला ज्या असतात त्यांच्या ओट्या भरल्या जायच्या. पण आजकालच्या जमान्यात बघा आता आलं पण तर कोणी ओट्या तर नाही भरत. पण तुम्हाला अवश्य अशी सांगेल महिलांनो, आपल्या घरात कुणीही आलं तर हळदी कुंकू आपण नक्कीच त्यांना द्यायचं आहे, हे लक्षात घ्या. हळदी कुंकू आपण सुवासिनींना द्यायचं आणि जर वयस्कर असतील तर नमस्कार नक्कीच करा, कारण आशीर्वाद हा न म्हणजे पैसे देऊन मिळणारा आशीर्वाद असतो, हे लक्षात ठेवा. कोणाचे जी कृपादृष्टी असते, कोणाचे आशीर्वाद चांगला असतो बघा, म्हणून कधीही जर वयस्कर असतील त्यांचा नमस्कार सुद्धा आपण करा, कारण ह्या जुन्या पद्धतीने ज्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्याच मी आपल्याला फॉलो करायच्या असतात आणि म्हणून आपल्याला ओटी जी असते ती भरायची असते. तसेच तुम्हाला सांगेल आपण बघा पहिली ओटी जी महिला असतात त्यांची कधी भरली जाते, साखरपुडा वगैरे लग्न जमतं मुलीचं तेव्हा ती ओटी भरली जाते आणि तेव्हापासून ओटी भरायला सुरुवात होत असते. तसंच आपलं ओटी पोट जे असतं ते आपल्या सगळ्यांनाच महिलांना असतं आणि त्या ओटी पोट जे असतं त्या ओटीमधूनच एक बाळ जन्माला येत असतं आणि पुनर्जन्म एक नाही तर मग ती आई एकाचे दोन जन्म किंवा दोन जीव तयार होत असतात. या ओटीपोटाला एवढं महत्त्व दिलं जातं, म्हणून ओटी तिची भरली जात असते. आणि म्हणून ह्या वस्तू ज्या असतात त्या आपण महिलांच्या किंवा आपल्या कुलस्वामिनीची, आता कुलस्वामिनी आपल्या घरात विराजमान आहेत म्हणून त्यांची सुद्धा आपल्याला ओटी भरायची आहे. त्या जात असतात नवरात्रीनंतर, त्या आपली घटस्थापना संपत असते त्याआधी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची असते. ठीक आहे, तर आपल्याला ओटी नक्कीच भरायची आहे, पण त्यासाठी आपल्याला कोणते कोणत्या वस्तू लागणार आहे ते आधी मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर त्याचं महत्त्व देखील सांगते आणि कशा पद्धतीने आपण ओटी भरावी ते सुद्धा सांगते. चला बघूया.
तर सर्वप्रथम आपल्याला इथे ही साडी घ्यायची आहे. साडी जी असते ती काठापदराची हवी आणि हिरवा कलर, लाल कलर, ऑरेंज, पिवळा अशा कलरची साडी आपल्याला घ्यायची. चुकून देखील आपल्याला काळ्या कलरची साडी ओटीला घ्यायची नाही. त्यानंतर खण जो असतो, छोटासा खण आपल्याला घ्यायचा आहे.
नंतर आपल्याला गहू किंवा तांदूळ जे तुम्हाला योग्य वाटतील ते तुम्ही ओटीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला एक श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळ जे ठेवलेलं आहे अशा पद्धतीने आपण ठेवा आणि जो शेंडा आहे तो देवीकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला श्रीफळ विराजमान करायचं आहे. त्यावरती आपल्याला एक वेणी असते किंवा गजरा जर तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. वेणी किंवा गजरा या दोघींपैकी एक ठेवा. एक फुलं जे असतात फुलसुद्धा आपल्याला आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर हिरव्या बांगड्या ज्या असतात त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. होमपुडा जो असतो तो ठेवायचा आहे. आता माझा होमपुडा जो आणलेला आहे त्यामधून थोडा अर्धा केला मी, तो याच्यात घेतलेला आहे. तर होमपुडा आपल्याला ठेवायचा आहे, कारण जेव्हा आपण हवन होत असतं मंदिरांमध्ये तेव्हा आपल्या या वस्तू वापरल्या जातात. त्यानंतर हळदी कुंकू बुक्का, नंतर अष्टगंध आणि नंतर मंगळसूत्र, मणिमंगळसूत्र आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर टिकलींचं पॉकेट आपल्याला ठेवायचं आहे. खेळणा पाळणा असतो तो पण तुम्ही ठेवू शकतात. जोडवे इथे ठेवायचे आहेत आपल्याला. खेळणा पाळणा जर आपल्याला मिळाला तर तो ठेवावा, नसेल तर काही हरकत नाही, जेवढ्या वस्तू मिळाल्या तेवढ्या ठेवा. नथ आहे, नथ पण मी ठेवली. तुम्हाला ज्या योग्य वाटतील म्हणजे बघा तुमच्याकडे ज्या मिळतील त्या वस्तू ठेवा. एक सुपारी आपल्याला ठेवायचं आहे आणि यथाशक्ती बघा आपल्याला ओटीचं जे सामान मिळतं ते आपल्याला ठेवायचं आहे. पंचखाद्य जे असतं ते सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. आणि दक्षिणा जी असते ती मी इथे एकवीस रुपये ठेवत आहे. तर तुम्हाला पटेल तेवढी तुम्ही दक्षिणा ओटीमध्ये ठेवू शकतात. एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, दोनशे एक रुपये तुमच्या परिस्थितीनुसार अशी आपल्याला वस्तू ठेवायचं आहे. यामध्ये एक फळ किंवा पाच फळं हे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत.
तर बघा ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला दाखवल्यात ह्या वस्तू आपल्याला नक्कीच घ्यायचं आहे. पण त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कोणती? अगदी बघा या वस्तूंमध्ये तुमच्याकडे ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्या तुम्ही घ्याव्यात, जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तुमच्या परिस्थितीनुसार घ्या. पण त्यामध्ये बघा तुम्हाला सांगेल विडा जो असतो पानाचा विडा, कारण मी हा मागे का ठेवला, कारण खूप महत्त्व पानाच्या विड्याला किंवा तांबूल जो असतो त्याला दिलं जातं. ही वस्तू अशी आहे की देवी आईला सर्व सगळ्यात प्रिय जी असेल ती तांबूल असते, म्हणून आपल्याला तांबूल हे ओटीमध्ये ठेवायचंच आहे. तांबूलचा नैवेद्य मी नेहमी मागे सुद्धा सांगितलं होतं की मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या देवघरामध्ये तांबूलचा नैवेद्य तो जर तुम्ही दाखवला तर त्याचं खूप महत्त्व असतं. म्हणून आपल्याला ओटी जेव्हा भरत असतो हा तांबूल देखील आपल्याला ओटीमध्ये ठेवायचाच आहे. तुमच्या घरच्या घरी तुम्ही तयार करू शकतात, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे तुम्ही बघू शकतात. नाही तुम्हाला जमलं जर ते पान वगैरे असतात जिथे मिळतात तिथे तुम्ही सांगा, ते तुम्हाला तांबूल बनवून देतील, ठीक आहे. आणि फळ सुद्धा एक फळ ठेवलं तरी सुद्धा चालेल, पाच फळं ओटीमध्ये ठेवले तरी सुद्धा चालेल, अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला ओटी जी भरत असतो त्याविषयी सांगते. बघा आपण जेव्हा ओटी भरत असतो, ही ओटी भरत असताना यामध्ये आपल्याला जी साडी घेत असतो ही साडी जी असते ही कधीही तुम्ही नऊवारी घ्यायची आहे. आता नऊवारीच का घ्यायची बघा, नऊवारी साडी घेतल्याने आईचे रूप किती असतात आपल्या नवरात्रीमध्ये, नऊ रात्र असते बरोबर. नऊ रात्रींमध्ये जो कालावधी चालत असतो त्या नऊ रात्रींमध्ये आपल्या घरी जागरण होत असतं, देवी आईची सेवा होत असते, नऊ रूप देवीची असतात.
नऊ रूप, नऊ कलर देखील असतात. तर नऊ या अंकाला खूप महत्त्व असतं, म्हणून आपल्याला नऊवारीच साडी देवीला अर्पण करायची. भले तुम्ही कमी किमतीची घ्या, किंमत महत्त्वाची नाही, तुमची परिस्थितीनुसार तुम्ही साडी घेऊ शकतात. तर तुम्हाला नऊवारी साडी घ्यायची आणि ती कॉटनची किंवा मग बघा रेशीमची जी असते त्या धाग्याची घ्यायची. का तर बघा आपण जे आकर्षित करण्याची क्षमता जी असते देवी आईला, देवी देवतांना आकर्षित करण्याची क्षमता जी असते ती या सुतामध्ये असते, म्हणजे कॉटन किंवा रेशमी जे सूत असतं ते, त्यामुळे त्याला आकर्षित किंवा सात्विक लहरी खेचून घ्यायचं काम या कपड्यामध्ये असतं. म्हणून आपण साडी घेत असताना देवी आईला नऊवारी घ्यायची आहे आणि रेशीम किंवा कॉटनची साडी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल एक खण जो असतो तो आपल्याला ठेवायचा आहे. इथे खण साडी ठेवायची, नंतर खण ठेवायचा. खणावरती आपल्याला सर्वप्रथम नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवत असताना तुम्हाला सांगेल हा जो शेंडा असतो हा देवीकडे असावा याची काळजी आपण घ्यायची आहे. हा शेंडा असतो पुढचा, हा देवीकडे ठेवावा आणि अशा पद्धतीने आपण ठेवायचा आहे. वेणी जी असते ती नारळाच्या वरती आपल्याला ठेवायची आहे आणि जे बाकीचं सामान आहे ते जसं तुम्हाला दाखवलं अशा पद्धतीने आपल्याला सगळं सामान ठेवून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला जसं सांगितलं मी, जो विडा आहे तो सुद्धा आपल्याला ठेवायचा आहे आणि फळं जे असतात ते तुम्ही इथे ठेवायचं आहे. फळ एक असो पाच असो अशा पद्धतीने आपल्याला फळं ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपण जेव्हा ओटी देवीला चढव म्हणजे अर्पण करत असतो, ओटी भरत असतो, तेव्हा आपल्याला आपल्या देवघरासमोर जो घट असतो तिथे आपल्याला या पद्धतीने ओटी घ्यायची आहे. ही ओटी आपल्याला आपल्या छातीला लावायची, म्हणजे छातीचा जो भाग असतो अशा पद्धतीने ही ओटी धरायची आहे. दिसतंय तुम्हाला, ठीक आहे. अशा पद्धतीने ही ओटी धरायची आहे. ओटी धरल्यानंतर तुम्हाला सांगेल ओटीला सर्वप्रथम आपल्याला ही जी वस्तू आहेत बघा, नारळ असेल, जे काही आहेत सगळ्या वस्तूंना आपण हळदी कुंकू व्हायचं आहे सगळ्या वस्तूंना, ठीक आहे. अशा पद्धतीने हळदी कुंकू अक्षदा एक फूल असेल ते ओटीला व्हायचं आहे. प्रत्येक वस्तूवरती हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे. ही टाकल्यानंतर तुम्हाला सांगेल ही ओटी जी आहे ती देवी आईच्या समोर आपण बसून आपण अशा पद्धतीने धरायची आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला देवी आईचं स्मरण करायचं आहे. आता तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला जर माहिती असेल तर तो म्हणावा, जर तुम्हाला माहिती नसेल तर बघा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असं म्हणत म्हणत आपण या वस्तूंना हळदी कुंकू व्हायचा आहे आणि हा मंत्र जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा माहिती असेल तर तो म्हणावा, परत एकदा सांगेल. आणि नंतर बघा ही ओटी आपण वाहिल्यानंतर कुलस्वामिनींना आपण प्रार्थना करायची, अगदी मनापासून प्रार्थना करा. आपल्या डोक्यावर पदर असणं खूप आवश्यक असतं, तेव्हा जेव्हा आपण तुम्ही ओटी भरणार आहे तेव्हा डोक्यावर पदर ठेवावा आणि नंतर आपण ओटी अशी हातात घ्यायची आहे. हातात घेतल्यानंतर देवी आईला आपण अर्पण करत असताना आपण मनातल्या मनात म्हणावं की हे देवी आई, मी हा ही जी ओटी आहे ही तुम्हाला अर्पण करत आहे. माझ्याकडून काही कमी झाली असेल तर मला माफ करावी आणि ही ओटी स्वीकारावी. अशा पद्धतीने जी भावना तुमची असेल त्या पूर्ण मनापासून तुम्ही ही ओटी त्यांना अर्पण करायची आहे. ओटी जी आहे ती देवी आईची आपलं घट असेल, घटाच्या जवळ आपल्या देवी आईची मूर्ती किंवा टाक असेल आणि घट जरी असेल तिथे आपल्याला पायाला ही ओटी लावायची आहे. अगदी तुम्ही मंदिरात जर भरत असणार तरी सुद्धा या पद्धतीने तुम्ही भरू शकता ही ओटी. त्यानंतर तिथे देवी आईच्या पायाला स्पर्श करायची आहे आणि नंतर ओटी आपण खाली ठेवायची आहे. अशा पद्धतीने ओटी खाली आपण अर्पण केल्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, त्या त्यामध्ये थोडेसे तांदूळ जे असतात ते आपण आपल्या पदरामध्ये पदरामध्ये असे घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ आपल्याला घरी आणायचे आहेत. हे तांदूळ आपल्या घरी आणून आपल्या वापराचे जे तांदूळ असतात त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि ठेवून म्हणजे धान्याची भरभराट होत असते. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, आपण मंदिरामध्ये ही ओटी अर्पण करत असतो तर तेव्हा आपल्याला मंदिरात अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथून वस्तू मिळत असतात. कोणाला साडी मिळते, कोणाला नारळ मिळतं, बऱ्याचशा वस्तू मिळतात. तर बघा नारळ जे असतं, आता जेवढं मला येतं तेवढं मी तुम्हाला सांगेल. नारळ जे असतं त्याचा आपण गोडाचा प्रसाद बनवावा. त्यानंतर बघा तुम्हाला जर वेणी मिळाली तर वेणी आपल्याला परिधान करायची, केसांमध्ये माळायची आहे. आता दररोज देखील आपल्या आपल्या कुलस्वामिनीला आपण वेणी वाहत आहोत, बरोबर, दररोज घरामध्ये. आता मी रोज आता कालची वेणी जी आहे ती काढली आणि आज नवीन वेणी, ताजी वेणी आपण लावली तर कालची वेणी जी असते ती आपल्याला केसांमध्ये माळायची आहे. थोडा वेळ का असेना आपल्या केसांमध्ये आपल्याला लावायची आहे ती वेणी, नंतर आपण निर्माल्यात टाकू शकतो. त्या पद्धतीने मंदिरात सुद्धा तुम्हाला जर वेणी मिळाली kuldevi ची तर ती तुम्ही स्वतः लावायची आहे केसांना आणि अशा पद्धतीने वापरू शकता. बघा आपण ही ओटी जी असते ही कोणत्या दिवशी देवी आईला चढवायची आहे. बऱ्याच महिलांना खूप प्रश्न असतात, कारण बऱ्याच लोक काय बोलतात की अष्टमीला आपण वाहू शकतो. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल बघा, असा काही नियम नाहीये की आपण अष्टमीलाच व्हावी, पण बघा अष्टमी आणि नवमी असा तिथी असतो की त्या तिथींना पूजा अर्चना जी पण काही करतो ती खूप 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 त्याची फलप्राप्ती मिळत असते आपल्याला, बरोबर. पण काही महिला ज्या असतात त्या वर्किंग आहेत, माझ्या मैत्रिणींना खूप कामं असतात आणि जमत नाही, किंवा काही महिलांचा असा प्रॉब्लेम आहे की मासिक धर्म येणार आहे ताई, माझी तारीख त्या वेळेला आहे तर मला जमणार नाही. तर तुम्हाला सांगू, नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही कुठल्याही दिवशी हे जे आधीचे दिवस असतात तेव्हा तुम्ही ओटी भरू शकतात. असं नाही की त्या तुम्ही जर अष्टमी नवमीची वाट बघितली, तुमचा मा-, तुमचा मासिक धर्म येऊन गेला तर तुमची सेवा राहून जाईल. त्यामुळे तुम्हाला जर आपल्याला तारीख माहिती असते तर तुम्ही आधी सुद्धा ओटी भरू शकतात, काही हरकत नाही. तर जमलं असतं अष्टमी नवमी नाही तुम्हाला वेळ काळ साध्य होणार असेल तर तुम्ही कुठल्याही दिवशी तुम्ही जेव्हा आपण व्हिडिओ बघणार, आज बघा उद्या बघा, तेव्हा तुम्ही ओटी भरू शकतात अशा पद्धतीने. अगदी आपल्या घटाची सुद्धा घरातल्या घरातल्या देवीची किंवा मग मंदिरात सुद्धा तुम्ही भरू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने करा. आता दुसरं म्हणजे बघा, जे ओटी असते, आपण जर ओटी घरात भरली आपण आपल्या देवघरासमोर तर या साहित्याचं काय करावं. तर बघा एक दिवस आपण ही ओटी आपल्या घटाजवळ राहू द्यावी. आता अष्टमीला जर तुम्ही ओटी भरली तर त्या दिवशी तुम्ही राहू द्या. नवमीच्या दिवशी सकाळी तुम्ही तुमच्या घराजवळ कुलस्वामिनीचं मंदिर असेल किंवा कुठल्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही ती ओटी अर्पण करू शकतात. आता माझ्या ज-, घराजवळ माझी कुलस्वामिनी आहे तुळजापूरची आई, बरोबर. तर मग मी माझ्या घराजवळ इथे ओटी भरणार आहे. इथे ओटी भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तुळजापूरच्या देवीचं जे मंदिर आहे माझ्या घराजवळ तिथे अर्पण करून येणार आहे. अशा पद्धतीने मी करत असते. तर तुम्हाला शक्य झालं तुमच्या कुलस्वामिनीचं मंदिर किंवा ग्रामदैवतचं मंदिर असेल ग्रामदेवीचं, तर तिथे तुम्ही अर्पण करा. नाही शक्य झालं तर कुठल्याही देवीचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ, महालक्ष्मीचं असू द्या, रेणुकाईचं असू द्या, कुठल्याही देवीचं, त्या मंदिरात जाऊन तुम्ही ओटी तिथे अर्पण करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने करा. आणि नाही शक्य झालं तर तुम्हाला सांगेल तर ह्या वस्तू ज्या असतात त्या आपण स्वतः देखील वापरल्या तरी सुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने करा. साडी वगैरे तुमची जर इच्छा असेल तर ही साडी जी असेल तर ही साडी तुम्ही अशीच्या अशी ठेवा. तुमच्या कुलदेवीला जेव्हा पण तुम्ही जाणार आहेत मूळ स्थानावर तर तेव्हा तुम्ही अर्पण करू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ठेवायची साडी तर नाही, kuldevi ची साडी त्यांना अर्पण केली आहे मी, तर मी जेव्हा पण जाणार आहे, पुढे तुमचं जाणं होणार आहे, तर ही साडी खण ठेवून द्या आणि त्यानंतर तुम्ही मग घेऊन जाऊ शकतात. यामध्ये जे काही वस्तू आहेत त्या तुम्ही नवीन घ्या आणि त्या तशा अर्पण करू शकतात. अजून पुन्हा एकदा सांगते, बऱ्याच महिला बोलतील की ताई मला जमणार नाही किंवा अशा गोष्टी एवढ्या गोष्टी ठेवायला जमणार नाही ओटीमध्ये. तर तुम्हाला सांगू का, ओटी ही तुमच्या मनापासून तुम्ही भरावी. एवढ्या अकरा जे अलंकार असतात तेवढं तुम्हाला ठेवता आलं तर ठीक, नाही ठेवता आलं तर अगदी तुम्हाला सांगेल ब्लाऊज पीस, सुपारी आणि नाणं, एक एक रुपयाचं नाणं जरी तुम्ही दक्षिणा ठेवली तरीही चालेल, त्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि तशा पद्धतीने ओटी तुम्ही अर्पण करू शकतात. देवी आईला तुमची परिस्थिती माहिती असते, तिथे सांगायची गरज नाहीये कोणाला. कोणी सोन्याच्या चांदीच्या वस्तू सुद्धा, मंगळसूत्र सुद्धा सोन्याचं चढवतं, चांदीचे जोडवे टाकत असतात ओटीमध्ये. पण तुम्हाला सांगू का, तुमची परिस्थिती जी आहे ती देवी आईला माहिती आहे, त्यामुळे तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही करा. भलेही त्यांची परिस्थिती आहे ते देत आहेत, तर आपली परिस्थिती जशी आहे त्या पद्धतीने तुम्ही अर्पण करावे. या वस्तूंपैकी तुमच्याजवळ जेवढ्या वस्तू अवेलेबल आहेत तेवढ्या वस्तू तुम्ही देवी आईला द्यायच्या आहेत. यामध्ये शृंगारमध्ये तुम्ही अजून वस्तू ऍड करू शकतात. मेहंदीचा कोन, हातरुमाल, ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. नेलपेंट असते ती सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. शृंगाराच्या वस्तू तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही देवी आईला अर्पण करू शकतात. लिपस्टिक असते ती सुद्धा ठेवू शकतात, सिंदूर पेन्सिल असते ती ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या ज्या वस्तू ठेवता येतील त्या तुम्ही ठेवू शकतात. तर चला मग या पद्धतीने आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे. फक्त तुम्हाला सांगेल, ओटी भरत असताना या थोड्या काही गोष्टींचं जे असतं ते आपण मनापासून केल्या ना तर अगदी देवी आईपर्यंत सेवा जात असते. म्हणून सगळ्यांनी या सेवा नक्कीच करा. या पद्धतीने ओटी तुम्ही भरू शकतात आणि अशा पद्धतीने तुम्हाला जमेल त्या तिथीला, त्या दिवशी, त्या माळेला तुम्ही ओटी भरू शकतात. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळजा भवानी आईचा उदो उदो.